आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. अंबरनाथ शहरातील काही रेशन दुकानदार स्वतःच्या मर्जीनुसार रेशन कार्ड धारकांना हक्काचे रेशन न देण्याबाबत टाळाटाळ करणे, दुकाने बंद ठेवणे, धान्य संपले आता मिळणार नाही असे सांगणे, तसेच महिला कार्डधारकांना अरेरावी मुजोरीची वागणूक देत असल्याच्या तक्रारी सुभाष साळुंके यांच्याकडे आल्या होत्या. तसेच स्पोज मशीन बंद आहेत, नेटवर्क नाही असे सांगून कार्डधारकांना त्यांच्या मंजूर कोट्याचे पूर्ण धान्य न देता काळाबाजार करणे इत्यादी बाबी विचारात घेऊन अंबरनाथ शिधावाटप अधिकारी पाटसुटे यांना तीन दिवसापूर्वी फोन करून जाब विचारून सत्य परिस्थितीची कल्पना दिली होती. हल्याचा पाडा, वडवली भाग व ताडवाडी परिसरातील महिला कार्डधारकांना वेळेवर व पुरेसे धान्य मिळत नसल्याबाबत लेखी तक्रार अंबरनाथ शिधावाटप कार्यालय येथे देण्यात आली. ठाणे येथे बैठकीला पाटसुटे गेल्याने खरात यांच्या सकारात्मक चर्चा झाली. संबंधित रेशन दुकानदारांवर समज देऊन कारवाई करण्याचे आश्वासित केले. यावेळी शिवसेना महिला पदाधिकारी सुवर्णा गोरे व कार्यकर्त्या उपस्थित होते. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.